मिरज शहरातील कमानवेस येथे रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आला होता. कुणाल दिनकर वाली, वय बावीस, राहणार म्हाडा कॉलनी, मिरज असे त्याचे नाव आहे. तर या हल्ल्यात त्याचा भाऊ वंश दिनकर वाली हा गंभीर जखमी झाला होता. याबाबत अधिक माहिती अशी, मिरजेत गेल्या काही दिवसापासून दोन गँगमध्ये राडा सुरू होता. यातून एकमेकावर कोयत्याने हल्ला देखील करण्यात आला होता. कुणाल वाली आणि अजय भोसले यांच्यात गेल्या अनेक दिवसापासून जुना वाद सुरू होता. अजय भोसलेची कुणाल वाली याने पोलिसांना मोटरसायकल चोरीबाबत टीप दिली असल्याचा संशय अजय भोसले याला होता. तसेच एकमेकाकडे वारंवार रागाने बघण्याचा वाद वारंवार होत होता. यातूनच रविवारी रात्री कमानवेस येथील शाळेजवळ कुणालचा भाऊ वंश वाली याच्यावर याच्याबरोबर अजय भोसले आणि रुपेश होळकर आणि प्रज्वल उर्फ गजाप्रकाश नायडू यांचा वाद झाला. यावेळी त्या ठिकाणी कुणाल वाली हा सुद्धा आला. त्यामुळे त्यांच्यात जोरदार हाणामारी झाली होती. यामध्ये कुणाल वाली आणि त्याचा भाऊ वंश वाली याच्यावर कोयत्याने जोरदार हल्ला करण्यात आला. यामध्ये कुणाल वाली याच्या पोटावर आणि छातीवर वर्मी वार करण्यात आला, तर वंश वाली याच्या डाव्या हातावर आणि डोक्यावर वार करण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या कुणाल वाली रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. त्याला आणि त्याच्या भाऊ वंश याला त्याच्या मित्राने जखमी अवस्थेत मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र रुग्णालयात जात असतानाच कुलाल वाली कुणाल वाली याचा मृत्यू झाला, तर जखमी वंश वाली याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्याची माहिती समजताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून दोघांना ताब्यात घेतले होते. यामध्ये प्रज्वल उर्फ गजा प्रकाश नायडू आणि रुपेश दाविद होळकर दोघेही राहणार कमानवेस मिरज या दोघांना ताब्यात घेतले होते. तर यातील अजय भोसले हा अद्यापही फरार आहे. या प्रकरणी अटकेत असलेले गजा नायडू आणि रुपेश होळकर याला मंगळवारी न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. तर याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.